मी राष्ट्रवादी काँग्रेसची कोरपना महिला तालुका अध्यक्षा सौ रितिका विजय ढवस. मी नांदाफाटा इथे राहते. 29 तारखेला नांदाफाटा इथे तिथल्या वार्ड नंबर 5 मुसळे लेआउटमधील फेरफटका करणाऱ्या महिलांना मिळून आम्ही सगळे तिथे दारू पकडली. दारू जी आहे ती पोलिसांच्या हवाले केली, पण तिथल्या पोलिसांची आतापर्यंत आम्हाला खूप खराब प्रक्रिया आलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनला रिपोर्ट केली. पोलीस स्टेशनला रिपोर्ट केल्यानंतर तिथल्या पोलिसांनी कोणतीही कार्यवाही केली असं आम्हाला काही वाटलं नाही. त्याच्यानंतर 1 तारखेला मटण विकणारे 12 ते 15 लोक माझ्या घरावरती आले. माझी सासू, माझ्यावरती त्यांनी हल्ला केला. त्याच्यानंतर माझ्या पतीच्या पण अंगावरती हात उचलायचा प्रयत्न केला. मला खूप घाणेरड्या शिवागाळी दिल्या. त्याच्यानंतर जिल्हा परिषदचे सदस्य शिवचंद्र काळे साहेब, त्यांच्या अंगावरती हात उचलला, त्यांच्या तोंडावरती मारलं, त्यांचं तोंड फोडलं, त्यांच्या मुलाला मारलं आणि परिस्थिती तिथली खूप खराब झाली. आणि आज आम्ही SP साहेबांशी भेटलो. SP साहेबांनी आम्हाला हे म्हटलेलं आहे की आल्या 15 दिवसा, पुढचे जे 15 दिवस आहे त्याच्यामध्ये नांदाफाटा आणि गडचांदूर या सट्टापट्टी आणि दारू, खुलेआम दारू विकणे आणि ही दादागिरी, गुंडागर्दी जी आहे याच्यावरती आम्ही कंट्रोल आणू. कुठलीच प्रतिक्रिया दिसली नाही, कार्यवाही झाली नाही, तर आम्ही सगळे महिला मिळून, कोरपना तालुक्याच्या महिला सगळ्या मिळून आम्ही आंदोलन करू.
मी शिवचंद्र काळे, जिल्हा परिषद सदस्य. दिनांक 29 तारखेला नांदाफाटा येथील वार्ड क्रमांक 5मध्ये तिथल्या रहिवासी महिलांनी तिथं सुरू असलेला दारूचा धुमाकूळ रोखण्याकरिता तिथले ठाणेदार भारती साहेब यांना फोनवरून सूचना दिली आणि त्यानंतर तिथल्या दारू विक्रेत्यांची दारू पकडल्या गेली. ठाणेदार भारती साहेब रात्री 11 वाजेपर्यंत, 11:30पर्यंत आम्ही त्यांची वाट पाहिली. ठाणेदार साहेब तिथं पोहोचू शकले नाहीत. त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी 11 वाजता 30 तारखेला गडचांदूर पोलीस स्टेशनला सर्व महिलासह आम्ही इथपर्यंत पोहोचलो आणि त्यांनी त्यावेळेस आमची खूप प्रशंसा केली की महिलांनी असं गावोगावी प्रत्येक वार्डात काम करायला पाहिजे, परंतु या महिलांच्या जीवित्वाची, त्यांच्या संरक्षणाची जिम्मेदारी मात्र कोणी घेतली नाही. कारण की 2 दिवसात जर कारवाई झाली असती, त्या दिवशी जर कारवाई झाली असती, तर याच्यामध्ये जे गुन्हेगार आहेत ते हाती पकडले असते आणि कोणी महिलावर अतिप्रसंग करण्याचा वेळ आली नसती. कारण की दिनांक 1 तारखेला या महिलावर खास करून धवस यांच्या घरी काही गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांनी, 10-15 लोकांनी जाऊन त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. तुमचे चिकन मटन सारखे तुकडे करतो अशासारखी भाषा बोलून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर मी तिथं आलो तर माझ्यासोबतही हुज्जतबाजी केली आणि काही कारण नसताना मला माझ्या डोळ्यावर बुक्का मारण्यात आला. अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांवर जर वेळेवरच जर आळा बसला असता तर कदाचित ही वेळ आली नसती.
त्यामुळे यामध्ये हा जो निष्काळजीपणा इथल्या लोकांनी, इथल्या स्थानिक पोलीस प्रशासनाने केला आहे, त्यास हे पूर्णतः जिम्मेदार आहेत. त्याची जिम्मेदारी त्यांनी सांभाळून त्यांनी स्वतः इथून राजीनामा देऊन आपलं पद सोडून जायला पाहिजे, अशी माझी जिल्हा परिषद सदस्य या नात्यानं माझी विनंती आहे. आणि खास करून आज आपल्या इथं जिल्ह्याचे SP साहेब इथं आले होते आणि दुःखाची गोष्ट मला अशी वाटते, आमच्या महिलांना ते मिळाले, पाच महिलांना, त्यांनी आपल्या आज भीती सांगितली, परंतु मला मारलं. मी जिल्हा परिषद सदस्य असून, माझ्यासोबत अरुण भाऊ निमचे हे माजी सभापती जिल्हा परिषदचे असून आम्हाला मात्र भेटण्याची त्यांनी अनुमती दिली नाही. हा एक इथल्या लोकप्रतिनिधीवर सुद्धा अन्याय आहे. तरी या सर्व गोष्टींना वाचा फुटली पाहिजे.
राजुरा विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्ष या नात्याने मी हे सांगू इच्छितो की आज जो प्रकार, 1 तारखेला जो प्रकार झाला, प्रकार हा कोणाचीही ताकद नाही की ते एवढे उघड उघड महिलांवर आणि काळे साहेबांवर जो त्यांनी चालून आले, हा जो प्रकार आहे हा निश्चितच पोलिसांचं पाठबळ असल्याशिवाय हे गुंडा प्रवृत्तीचे लोक ही हिंमत करूच शकत नाही. आज गडचांदूर परिसरात सर्व प्रकारचे अवैध धंदे मोठ्याने चालू आहे. गडचांदूर, कोरपना, नांदा फाटा, अंबुजा फाटा, लखमापूर, नारंडा, अंतरगाव, परसोडा, धानोली तांडा, हातलोनी, वनसडी सह सर्व भागात सट्टा मोठ्या प्रमाणात चालू आहे. तसेच अवैध दारू विक्री मोठ्या प्रमाणात चालू आहे. परंतु महिलांना दारू पकडल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करणारे ठाणेदार स्वतः काय करतात? हे काम कोणाचं आहे? पोलीसचं आहे की त्या महिलांचं आहे? महिलांचं इकडे अभिनंदन करायचं आणि महिलांवर अत्याचार झाला तर साधं ठाणेदारांनी जाऊन त्याची दखल सुद्धा घ्यायची नाही. हे कुठलं माणुसकीचं धोरण आहे? हे काम पोलीसचं आहे की आमचं आहे? म्हणजे आम्ही वाईट व्हायचं, आम्ही टार्गेट व्हायचं आणि यांनी त्या दारू विकणाऱ्याच्या पाठीवर हात फिरवायचा. हा जो प्रकार या पोलीस स्टेशन अंतर्गत चालू आहे, हा निश्चितच खपवून घेतला जाणार नाही. येत्या 8 दिवसात जर यांनी सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद नाही केले तर गडचांदूर पोलीस स्टेशन आणि DYSP office Nanda फाटा इथं धरणे आंदोलन करू. हे धमकी नाही तर ही वस्तुस्थिती त्यांना अनुभवास मिळेल. तरी त्यांनी आताच जागं होण्याची गरज आहे.